कपाशीत होणारी पातेगळ ही एका दिवसात निर्माण होणारी समस्या नाही. त्यामुळे एकूणच कपाशी लागवडीमध्ये योग्य त्या तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाचा अवलंब करणं गरजेचं असतं. त्यात कपाशी पिकासाठी जमिनीच्या निवडीपासून ते काढणीपर्यंत अनेक बाबीमुळे पातेगळ, बोंडगळ होत असते. कपाशी पातेगळ नेमकी कोणत्या कारणांमुळे होते याची माहिती आपण पाहिली. आता आपण पाहूयात पातेगळ थांबविण्यासाठी कोणते उपाय करायचे ते. कपाशीची मुळे सुमारे शंभर सेंटीमीटर खोलवर जात असल्यामुळे कपाशी लागवडीसाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड केली पाहिजे. हलक्या जमिनीत कपाशीची लागवड टाळावी, अन्यथा उत्पादनात मोठी घट होते. पाणथळ जमिनीत फुले लागण्याच्या काळात जर पाणी साचून राहिलं तर मोठ्या प्रमाणात पातेगळ होते. त्यामुळे पाणथळ जमिनीत कपाशी लागवड करणं टाळावं. पेरणीची वेळ ही कपाशीमध्ये फार महत्त्वाची आहे. शक्यतो जून महिन्यात पेरणी उरकून घ्यावी. पंधरा जुलै नंतर पेरणी करू नये, कारण उशिरा पेरणी केलेल्या कपाशीमध्ये पातेगळीची समस्या जास्त येते. कपाशीमध्ये काटेकोरपणे पाणी व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. कापूस वाढीसाठी वापसा शेती आवश्यक असते, त्यामुळे शक्यतो कपाशी पिकासाठी ठिबक सिंचन करावं. शेतात पाणी साचू देऊ नये किंवा जास्त काळ पाण्याचा ताण पडणार नाही याची देखील काळजी घ्यावी. पिकात अन्नद्रव्यांचं प्रमाण कमी झालं की पातेगळ होते, त्यामुळे माती परीक्षण करून त्याच्या अहवालाप्रमाणे शिफारशीत खत मात्रा देणं गरजेचं असतं. विशेष करून खतामध्ये नत्रयुक्त खतांची मात्रा तीन ते चार हप्त्यांमध्ये विभागून द्यावी. अनेक शेतकरी सुरुवातीला जास्त युरियाचा वापर करत असल्यामुळे झाडांची शाकीय वाढ जास्त होते, मात्र उत्पादनात घट येते. कपाशी हे निसर्गत बहुवार्षिक पीक असून त्याच्या शेंड्यांची वाढ झाड जिवंत असेपर्यंत नियमित होत राहते. या नवीन वाढीसाठी पिकातील अन्नद्रव्य खर्च होतात, त्यामुळे झाड चार ते पाच फूट उंच झाल्यावर त्याचा शेंडा खुडावा. त्यामुळे झाडावरील तयार झालेली फुलं आणि बोंडांचं व्यवस्थित पोषण होईल. पातेगळ न होता बोंडांचं वजन वाढून उत्पादन वाढीला मदत होईल. कपाशीमध्ये पातेगळ होत असेल तर नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड म्हणजेच एन ए या संजीवकाची वीस पी पी एम म्हणजेच वीस मिलीग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. फवारणी करताना संजीवाचं का प्रमाण हे योग्य राखावं, तसंच त्यात इतर कोणतंही रसायन मिसळायचं नाहीये. कपाशी पीक फुले आणि बोंड विकासाच्या अवस्थेत असताना डी ए पी दोन टक्के म्हणजेच वीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून पंधरा दिवसांच्या अंतराने दोनदा फवारणी करावी. याशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा पातेगळ होते. यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक या अन्नद्रव्यांची कमतरता असू शकते. याकरता फुले लिक्विड ग्रेड दोन मायक्रोन्यूट्रिएंट झिरो पॉईंट पाच टक्के पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी, तर बोरॉन झिरो पॉईंट एक टक्के एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किडींमुळे पातेगळ होत असल्यास कीड नियंत्रणाचे उपाय करावेत. काही वेळा सतत पाऊस सुरू असल्यास तर पावसाचे पाणी फुलात साचून बुरशी तयार होते, अशा फुलांचीही गळ होते. अशा प्रकारची फुलगळ रोखण्यासाठी कार्बनडायझिम एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून केलेली फवारणी उपयोगी ठरते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon आता सबस्क्राईब करा.